तुझ्याकडे जेव्हा तो रोल आला, त्यात नंतर तू किती सेकंदात त्याला हो म्हटलं होतंस आणि तो काम करतानाचा अनुभव हंटरचा आणि त्याच्यानंतरच्या आलेल्या तुला प्रतिक्रिया, या मला आत्ता या क्षणी ऐकायला आवडतील.
मी गुलशन आणि राधिकाची जबरदस्त फॅन आहे, अजूनही आहे आणि त्यांच्याबरोबर काम करायचं म्हणून मी खूप एक्सायटेड होते.
हो, हां. राधिका आपटे.
येस, मी खूप एक्सायटेड होते.
हं.
आणि हर्ष कुलकर्णीला जेव्हा मी भेटले तेव्हा मला ती व्यक्ती खूपच आवडली, म्हणजे माणूस म्हणून पण आणि डिरेक्टर म्हणून पण.
हं, हं. हं.
आणि काही कारणास्तव एक ज्या त्या रोलसाठी जी ॲक्ट्रेस फायनल झाली होती तिच्या फॅमिलीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला ऐन वेळेला, म्हणून ती करू शकली नाही.
हं, हं, हं.
तर हर्षनी जेव्हा मला पहिल्यांदा भेटला तेव्हा हर्ष म्हणाला की नाही यार, तू बहुत छोटी दिखेगी. म्हटलं थांबा थांबा थांबा, माझ्याकडे साडीतले फोटो आहेत. मी पोस्टकार्डमधले साडीतले फोटो दाखवले त्याला लगेच.
ओके. हं.
म्हटलं Harsh, no no, I look different, I look different, हे बघ बघ बघ. तो म्हणाला हां, तू वेगळीच वाटते साडी नेसल्यावर. म्हटलं हां. मग म्हणाला ओके, आपण करूया. म्हटलं वाव, ओके. हंटर जेव्हा रिलीज झाला त्याच्यानंतर काही लोक अशी होती की ते ओव्हरवेल्म झाले होते, की म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की अरे बापरे, तू काय केलंस.
हं.
तर ही रिॲक्शन मला एक्सपेक्टेड नव्हती. मला अशी रिॲक्शन एक्सपेक्टेड होती की तू किती धाडसी आहेस किंवा ओ तू ह्या सेटअपमध्ये पण तुझी छाप पाडून गेलीस.
हं. हं.
अशी एकही व्यक्ती मला बोलली नाही आणि त्याचं मला खूप दुःख झालं. आणि जे लोक असे बोलले होते ते आता अलीकडे 2-4 वर्षापूर्वी म्हणजे मला अशा कमेंट्स मिळाल्या होत्या की do something which we can be proud of.
हं.
आणि गेल्या 3-4 वर्षा मागे त्याच व्यक्तींनी मला येऊन सांगितलं की I am proud of you. त्याच्यामुळे अगेन मला असं वाटतं की कधी कधी काही प्रोजेक्ट्स काय म्हणूया वेळेच्या पुढचे असतात.
हां.
तर Hunter was one of that project असं मला वाटतं.
बरोबर. हं, हं, हं.
आणि मला असं वाटतं की त्यावेळेला सुद्धा माझी PR agency किंवा माझी एजन्सी जी होती त्यांनी त्याच्याकडे पॉझिटिव्हली पाहिलं नाही. जर त्यांनी त्याच्याकडे पॉझिटिव्हली पाहिलं असतं तर positioning wise I would have been somewhere else right now असं मला ऑनेस्टली वाटतं.
पण तुला वाटतं तुझा PR आधी कुठेतरी कमी पडायचा असं वाटतं तुला?
100%. कारण मीही कमी पडायचे.
हां.
मला असं वाटतं की म्हणजे हे तुम्ही माझं काम बघा असं होत नाही, त्याच्यात तुमचे पण इनपुट्स लागतात.
हं, हं, हं. बरोबर.
तेव्हा मलाही एवढी अक्कल नव्हती. आता मला थोडी चार गणितं जास्त कळतात.
हं.
तर तेव्हा जर चार गणितं जास्त माहिती असती तर मी ते तसं नॅव्हिगेट करू शकले असते. मी म्हणजे मला असं वाटतं की टाळी नाही एका हाताने वाजत, so I am equally at fault असं मला वाटतं.